नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई, Directorate of Medical Education and Research Mumbai यांची मागे मेगा भरती इथे निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा महत्त्वाचा अपडेट इथे आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य बावीस एप्रिल रोजीची ही अधिसूचना येथे प्रसिद्ध झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाचा अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक होमिओपॅथी महाविद्यालय रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विभागाअंतर्गत गट क तांत्रिक अतांत्रिक व परिचर्या संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा स्पर्धा परीक्षा टी सी एस आयॉन कंपनीमार्फत दिनांक बारा जून दोन हजार तेवीस ते वीस जून दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी घेण्यात आली होती. सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात करण्यात आलेले होते. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाही अशी रिक्त पदे व ज्या पदांवर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेले मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. या यापूर्वी यापूर्वी ज्या उमेदवारांचे प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तसेच तसेच जे उमेदवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. इथे सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक दिलेला आहे आणि त्यांच्या दिनांक दिलेले आहेत की कधी त्यांना हे प्रमाणपत्र पडताळणीसाठी येता येणार आहे. तर कास्ट वाईज तुम्ही इथे बघू शकतात, अधिपरिचारिका या पदासाठी अराखीव पुढे एकवीस बावीस ते छत्तीस एकोणऐंशी यात ज्या ज्या अराखीव उमेदवारांचं अधिपरिचारिका या पदासाठीचं नाव असेल किंवा नंबर असेल त्यांनी एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उ उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अराखीव प्रकल्पग्रस्त पंधरा हजार सातशे एकोणसत्तर ते बत्तीस हजार सातशे शेहेचाळीसमधील नंबर असणाऱ्या कॅन्डिडेट्सने यायचं आहे. अराखीव अंशकालीन तेरा हजार तीनशे नऊ ते बत्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस. आता ह्या पूर्ण लिस्टमध्ये जे अंशकालीन असतील फक्त तेच कॅन्डिडेट कन्सिडर केले जातील, बाकी जनरल कॅन्डिडेट हे कन्सिडर केले जाणार नाही. असं कास्ट वाईज दिलेलं आहे. यांनी तीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते एकपर्यंत आणि दुपारी दीड ते पडताळणी संपेपर्यंत उपस्थित राहणं गरजेचं आहे. इथे दिलेलं आहेत कास्ट वाईज तुमची वेळसुद्धा दिलेली आहे. पद वाईज इथे तुम्हाला सत्र आणि त्यासाठीचं दिलेलं आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं असेल त्या पदासाठीचा पुढचा हा गुणवत्ता यादीतील नंबर काय आहे ते पाहून तुम्हाला तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. याबद्दलची माहिती या अधिसूचनेमध्ये दिलेली आहे. टीप लक्षात घ्या. अराखीव अराखीव प्रवर्गामध्ये नमूद केलेल्या गुणवत्ता क्रमांकामधील सर्व प्रकारचे अराखीव अजा विजा भजब तर संचालनालय यांच्या असे निदर्शनास आले की अंशकालीन प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांकडे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र उपलब्ध नसताना त्यांनी अर्ज सादर केला आहे. अंशकालीन उमेदवाराकडे शासन परिपत्रक रोजगार व स्वयंरोजगार विभाग क्रमांक दिनांक सात मार्च दोन हजार तीननुसार तहसीलदाराने यांनी निर्गमित केलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या उमेदवारांकडे सदरचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल अशाच उमेदवारांना पडताळणीकरिता प्रवेश दिला जाईल व ज्या उमेदवारांकडे सदरचे प्रमाणपत्र उपलब्ध नाही अशा उमेदवारांना पडताळणी न करता त्यांना अपात्र समजण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचा नाव नंबर यात आलेला आहे त्यांनी पुढील प्रोसेससाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे. इथे ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. चौथा मजला, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय इमारत, सेंट जॉर्जेस आवार, फोर्ट, मुंबई येथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.